युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा अकरा महिन्याचा कायमस्वरूपी कार्यकाळ.
झालाच पाहिजे.
अरे अकरा महिन्याचा कार्यकाळ
झालाच पाहिजे.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना दहा टक्के आरक्षण, शासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण, टप्प्याटप्प्यानं समायोजन, शासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण, मानधनात पंचवीस हजार रुपयाची वाढ अरे होत कशी नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब हम सब इन्कलाब इन्कलाब, हमारी मांगे पूरी करो.
एक है, एक है, जिंदाबाद.